आणि देवी अशा पक्ष सोहळ्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब माजी मंत्री नवाब मालिक साहेब माजी मंत्री आणि आमचे सहकारी मित्र संजयजी मनसोडे साहेब आमदार विक्रमजी काळे साहेब आमदार राजू नवकरे युवकचे प्रदेशाध्यक्ष सुरेशदादा चव्हाण यांचा आज दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय त्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार माननीय भास्कररावजी पाटील खजगावकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत होण्याची हॅट्रिक केली ते ओमप्रकाशजी पोखर्णा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मिनलताई खदगावकर माजी उपमहापौर सिंगजी हिल माजी आमदार मोहन अन्ना आंबर्डे माजी आमदार अविनाशरावजी घाटे ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी दुसरे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे दिव्यांगचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमटानकर प्रदेशाचे सरचिटणीस आणि माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर ज्यांचं आत्ता भाषण झालं ते माजी सभापती अशोकराव पाटील मुगावकर ज्यांचा नुकताच प्रवेश झाला ते माझे तरुण सहकारी भास्कररावजी बिनवंडे लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याणसावकर सूर्यवंशी ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे माधवरावजी पावडे हंसराज पाटील बोरगावकर प्रतापराव पाटील जिगळेकर डॉक्टर विक्रमजी देशमुख दुसरे आमचे मित्र राजीव गांधीकुडेजी करत आता यादी खूप मोठी आहे आणि साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी फार आधीचा वेळ या ठिकाणी घेणार नाही मंचावरील सर्व मान्यवर नेते ज्यांचा ज्यांचा आज पक्षामध्ये दादांच्या सोबत प्रवेश झाला ते सर्व सहकारी आमचे कन नांदेडचे नगरसेवक श्री जफारखान साहेब मंचावरील सर्व नेते बंधू भगिनी ने आणि पत्रकार मित्रांनो आज खदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय पहिला प्रवेश साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह सो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला लगेच दुसरा प्रवेश झाला तो माजी आमदार अविनाशरावजी घाटेसाहेबांचा आणि गोजेगावकर साहेबांचा सा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपलं शिबिर होतो आणि शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे बाळासाहेब रावणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कन्नडच्या नगराध्यक्ष अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये झाला त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत शिवराज पाटलांचा प्रवेश झाला ती सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनान्ना हंबरडे त्या कार्यक्रमाला आदरणीय दादा आले परंतु तटकरे साहेबांना काही अडचणीमुळे येता ये आलं नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि देव्य स्वरूपात नांदेडमध्ये झाला आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिनलताईचा प्रवेश होतोय पोखर्णालजीचा प्रवेश होतोय त्यांच्यासोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश होतोय मी आता या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष झाल्याशिवाय राहणार आहे याची ग्वाई या निमित्तानं देणार आहे आणि दादाला आणि साहेबांना एक विनंती करणार आहे एवढ्यावर आमचे प्रवेश फोळे आणखी थांबलेले नाही ना फक्त आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन नवी कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची भूमिका आमची या निमित्तानं निश्चितपणानं आहे अनेक मान्यवर आज आदित्यदाच्या नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत आहे शिवशाही फुले आंबेडकरांना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा या नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात तमाम नागरिकांचा झालेला आहे म्हणून मला खात्री आहे पूर्वी मी एकटा होतो माझ्या सोबतीला घाटेसाहेब आले माझ्या सोबतीला मोहन अण्णा आले आणि आज माझ्या सोबतीला खदगावकर साहेब आले कोकणराजे आले त्याच्यामुळं की ताकद आता राष्ट्रवादीची निश्चितपणानं वाढलेली आहे थोडा जीवनराव एक दोन मिनटं आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढलेली आहे मी या जनसमुदायाच्या साक्षीनं तुम्हाला एकच सांगणार आहे दादा नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याचा राहणार नाही हे वाईट आणि कार्यकर्त्यांना असं वाटायला लागले की हा महाराष्ट्रात कोण नेता एकच वादा है, है, है। है, है। आज ही भूमिका सगळ्या महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलेली आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पक्ष सोहळ आणखी खूप लोक आहेत की ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकलो नाही आता खरं तर मी अधिवेशन चालू असताना यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्केच उपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवायला लागले आज अजितदादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं काही गरजेमध्ये प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस घेऊन या म्हणजे ही परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून बाजूला गेले ज्यांनी शरदचंद्र पवार साहेबापासून दादापासून राष्ट्रवादीत काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते या ठिकाणी नमूदपण प्रामाणिकपणानं सांगणार आहे मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे मिनलताईने उल्लेख केला त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार नाही दादा ना नांदेड जिल्ह्याच्या दादा ना नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली भास्कररावजी पाटील खदगावकरांनी नांदेड देगलूर बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळून घेण्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालं त्यावेळी पियुष गोयल साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा रेल्वेचा मार्ग मंजूर केला आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जी आर देखील काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदरच्या कामाला सुरुवात झाली नाही त्या कामाला खरं तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे एक न म्हणतात जेव्हा कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा इथं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाचं सरकार होतं इथे तुमचं सरकार आलं आता तिथं काँग्रेसचं सरकार आलं त्यामुळं हा जो हो काही रेल्वेचा मार्ग प्रलंबित राहतो आहे या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जातं ते पाणी वाहून जाऊ नये त्याच्यासाठी गोदावरीवरनं अंतेश्वर बंधाऱ्यावरून लिफ्ट करून लोअर मन्यार आणि अप्पर मन्यार धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला खरं तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंधन आहे त्याच्यामुळं अधिक तर मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गा गाडीमध्ये बोलताना तटकरे साहेबांना सांगितलं मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र भले तिथंही असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही एवढंच मला आणि लो काही लोकांनी इथं भूमिका घेतली निए निए माला अपली का का कि चे कि की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं की आमचे नेते आदरणीय दादा आदरणीय तटकरे साहेब भाजपचे नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेब जी भूमिका घेतील ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर कुमकुमीच असेल की स्वतंत्र लढायची तर नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढं या निमित्ताने या ठिकाणी सांगणार हा सगळा जनसमुदाय बघितल्या त्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस ही घोडधोड आता कुठल्या दिशेनं होत आहे दिवसेंदिवस सगळ्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्का असलेला नेता को तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रामुख्यानं घेतलं जाते म्हणून या नांदेड जिल्ह्यातल्या जनते तडील घोडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढे या ठिकाणी सांगतो खरंच मी खदगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानणार मी खदगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या मिनलताईला माझ्या मुलीसारखं समजवानी त्यांना सोबत घेऊन आपण काम करू कोकणराजी आणि आम्ही अनेक वर्षे एकत्रित काम केलेलं आहे कोकणराजीला थोडंसं उशिरा समजलं मला फार लवकर समजलं तटकरे साहेब कोकणराजीला ते फार उशिरा अशोकराव कळले मला फार लवकर कळले तेव्हा आणि मला लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चारला आमदार झालो मी आणखी तिथं असलो तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षदाय की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला ज्यांना मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षाद्वारे माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इतर दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझ्या ह्याच्या नशिबात लिहिलेलं असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना तटकरी साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा तेजत होतो पण पळून गेला ती चूक कुठेतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणं झाले आता भविष्यामध्ये कोणत्या पक्षात द्यायची इच्छा राहिली की नाही त्याच्यामुळे ही धड्या पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे तेवढे त्या ठिकाणी सांगतो ज्यांनी ज्यांनी प्रवेश या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आणि यानंतर राष्ट्रवादी